नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकरण. आपल्यासोबत आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेचे माजी आमदार भीमराव धोंडे आणि उमेदवार आहेत ते. त्यांच्या गावामध्ये रुई नालकोलमध्ये आपण आहोत आणि त्यांना विचारू, तुम्ही आताच मतदान केले, काय सांगाल?
मी आत्ताच मतदान केलेलं आहे. मतदार उत्साही आहेत. मी आज सकाळपासून जवळजवळ 10 मतदान केंद्राला भेटी दिलेल्या आहेत. सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. मोठ्या संख्येने गर्दी बूथवर आहे. लोकांनी रांगा लावलेल्या आहेत. असं चांगलं वातावरण आहे आणि लोकांना या मतदारसंघामध्ये परिवर्तन हवं आहे, तर ते सिटीच्या माध्यमातून यावेळेस नक्कीच परिवर्तन होईल आणि मला लोक विजय करतील.
मागील काही दिवसापासून तुम्ही जोरदारपणे प्रचार केला, मोठ्या सभा झाल्या, आरोप प्रत्यारोप झाले आणि मैत्रीपूर्ण आष्टी तालुक्यामध्ये निवडणूक होत आहे, काय सांगाल?
म्हणजे महायुतीचे उमेदवार आहेत, महाविकासचा एक उमेदवार आहे. आता हे लोकशाहीमध्ये ज्याला त्याला आपले स्वतःचे विचार असतात आणि निवडणुकीला आम्ही उभे आहोत. <clears throat> मला तिकिटाची अपेक्षा होती, परंतु तिकीट मला मिळालं नाही. मतदारांनी मला आग्रह केला आणि मग मी अपक्ष उभा राहिलो.
एकूणच आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातल्या मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना माझी नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं. मागच्या विधानसभेला 19ला 74% मतदान झालं होतं. यावर्षी ते 80%पर्यंत जावं असं आणि तसं मतदारांनी मतदान करावं अशी मतदारांना मी विनंती करतो.
गेल्या निवडणुकीला तुम्हाला 1 लाखापेक्षा मतं जास्त होते, कसा बदल होईल आणि कशी परिस्थिती राहील?
गेल्या वेळेस मी निवडणुकीला हरलो होतो, तरी मला 1,07,000 मतं मिळाली होती. थोड्या मताच्या फरकाने मी हरलो. त्यावेळेस आमच्याच पक्षातल्या काही लोकांनी विरोधी काम केल्यामुळं मी त्यावेळेस हरलो होतो.
कसा असणार आहे विजय, काय सांगाल?
विजय भरपूर मताधिक्याने होणार आहे. चांगलीच मताची आघाडी मिळेल आणि या मतदारसंघाची परत एकदा सेवा करण्याची संधी मला मिळणार आहे.
हे होते माजी आमदार भीमराव धोंडे आणि उमेदवार. माझा विजय नक्कीच होईल असा विश्वास त्यांना आहे. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.